तरी देवा सरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला.
ए नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, सकाळचे चार वाजलेत आणि पुन्हा एकदा आमची संस्कार प्रतिष्ठानची टीम सज्ज झाली आहे नवीन टास्कसाठी. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की सोलापूरमध्ये सध्या परिस्थिती काय चालू आहे आणि त्याच परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही त्या तिथल्या माणसांना मदत करण्यासाठी आमची टीम आता चाललेली आहे. कशी मदत करता येईल आणि कसं त्यांना सांभाळून घेता येईल याचा आमचा प्रयत्न आहे आमचा. ठीक आहे, चला भेटूया. आमच्या आमचा प्रवास कसा होतो ते बघूया. चला. अ, आम्ही आता सोलापूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि अजून एक दीड तासाचा रोड आहे आणि बघू शकता वातावरण किती छान आहे इथलं. अरे बापरे,
गावात जाताना आम्हाला खूप गोष्टींशी सामोरे जावे लागले. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
जाईल जाईल. अरे बापरे,
पाण्याचे वाढते प्रमाण पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की पूर आला तेव्हाची परिस्थिती काय असू शकेल. याच पाण्यामुळे लोकांचे किती नुकसान झाले आहे याचा अंदाज आपण करू शकत नाही. अंगावर अगदी काटा आणणारे दृश्य आहे. तुम्ही बघू शकता पाण्याच्या वाढत्या वेगामुळे संपूर्ण शेतीची अवस्था काय झाली आहे.
हा तुम्ही एरिया बघू शकता पूर्ण की पुरामुळे किती खतरनाक प्रमाणे नुकसान झालेलं आहे. आणि मेन म्हणजे ही जी नदी दिसते हीच ती सीना नदी. त्यात नदीच्या नदीच्या प्रवाहामुळं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
हीच ती नदी, त्या प्रवाहामुळं त्याचं एवढं नुकसान झालेलं आहे. किती जणांची शेती, ते ऊस सगळं वाहून सगळं साहित्य इथं जमा झालेलं आहे. विचार करू शकता. आणि प्रवाह अजून वाटत नाही कमी झालेला आहे, कारण की जास्त प्रमाणावर प्रवाह आहे. तर तुम्ही आपण आता आलो सुलतानपूर इथे आणि येताना आपल्याला खूप सारी गावं लागली, त्यामुळे इथं प्रत्येकाची गर्दी झाली की किट कुणा कुणासाठी आणलेलं आहे. आता प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न करू करतोय, पण आता या गावासाठी आम्ही आता चालू आहे आमचं. आता प्रत्येकाला समजवलंय सरांनी की कुणी घाई करू नका, म्हणजे भांडणं होत आहेत खूप जास्त, ते हे करण्यासाठी आम्ही समजवलंय. आता प्रत्येकाला आम्ही किट द्यायचा प्रयत्न करतोय.
तिथे पोचल्यानंतर तिथले वातावरण पाहून आम्हाला साहित्य वाटप करता येईल का नाही याची आम्हाला शंकाच वाटू लागली. परंतु हार न मानता आमचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मोहन गायकवाड यांनी पुढाकार घेऊन तेथील स्थानिक लोकांना परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले.
तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे जेवढं सामान आणलेलं आहे ते आता उतरवायचा प्रयत्न चालू आहे आणि खूप चांगला प्रकारे प्रतिसाद मिळत आहे त्या गोष्टीला.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात
नक्षलग्रस्त भाग आहे, नक्षलग्रस्त भाग माहिती.
तुम्ही आता बघितलं असेल की किती उत्तम प्रकारे सामानाचं वाटप झालेलं आहे. कुठलीही तंटा नाही, कुठलाही प्रॉब्लेम नाही. संस्कार प्रतिष्ठानकडून खूप मोलाचं कार्य झालेलं आहे आणि आता जे उरलेलं सामान आहे ते लिस्टप्रमाणे प्रत्येकाला वाटण्यात येईल. हा जो परिसर तुम्ही पाहत आहात हा पूर्ण परिसर हा पाण्याखाली होता. आता इथले जे लोकल सांगतायत की ते जे घर आहे आणि इकडचं सगळं घर पूर्ण पाण्याखाली होतं. तुम्ही बघू शकता की झाडामध्ये सगळं पारंब्या, सगळं ते चोथा वगैरे वाहून आलेला आहे. किती नासाडी झालेली आहे पूर्ण शेताची.
अ, तुम्ही बघितला आता उत्तम प्रकारे आपला कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अ, कुठल्याही प्रकारचे भांडण नाही, काही नाही, व्यवस्थित सगळा कार्यक्रम झालेला आहे. आणि पुढं आता अजून कशी प्र- मदत करता येईल त्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. ठीक आहे, आता टाइम झालेला आहे, आता आम्ही लवकर लवकर इथून निघायचा प्रयत्न करतो, कारण की परत पुढं आम्हाला पुण्याला जायचं आहे. ठीक आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.